आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील निनावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल स्कूलच्या इयत्ता पहिलीच्या डिजिटल वर्गखोलीचे उद्घाटन केंद्र प्रमुख अनिल पगार, सरपंच गणेश टोचे यांच्या शुभ हस्ते नुकतेच संपन्न झाले. इगतपुरीचे गट शिक्षण अधिकारी निलेश पाटील, विस्तार अधिकारी किशोर सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका सुशीला चोथवे यांच्या प्रयत्नातून इयत्ता पहिलीचा डिजिटल वर्ग मिळाल्याने पालकांनी आभार मानले. या वर्गासाठी माजी सैनिक हरीश चोबे यांनी सामाजिक बांधिलकीमधून आर्थिक सहाय्य केले. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता बघून केंद्र प्रमुख अनिल पगार यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक केले. या प्रसंगी मुख्याध्यापिका शारदादेवी सोनवणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाशी भोर, उपाध्यक्ष शैलाताई भगत, सागर टोचे, गोकुळ गायकवाड, अशोक भोर, भीमराव गायकवाड, राहुल ढोनर, श्री गोसावी, रामनाथ टोचे, रामदास कवटे, माया सोनवणे, राजे मारुती कुंदे, बाळासाहेब टोचे, संगीता शिंदे, रंजना कुंदे, मनीषा कोडसे, चंद्रभागा गरुड, श्रीराम सूर्यवंशी, राधा कोंडुळे, राजेंद्र महात्मे, शंकर खैरनार, स्वाती खालकर, संगीता केदारे, समाधान केदारे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी लक्ष्मण सोनवणे.